राहू द्या ना.
बोला.
दादा, काय सांगाल, आपण प्रभाग 13 मध्ये प्रचार करायला आलेलो आहे, कसा प्रतिसाद मिळतोय?
आज प्रभाग क्रमांक 13 यामध्ये तिघही उमेदवार आमचे या ठिकाणी भंगाडे बापू आणि आमची दिव्यानी, तिघही उमेदवार एकदम सर्वांचे परिचित आणि सर्वांना आवडणारी आणि काम करणारी. एक म्हणजे विशिष्ट म्हणजे या ठिकाणी एक तर युवक दिलेली आहे आणि दोघंही आमचे मित्र आणि बापूंचा परिचय तर पूर्ण वार्डाला आहेच, दोन नवीन असले जरी, पण मला खात्री आहे की यावेळेस लोकांनी ठरवलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची जी पार्टी आहे त्यांची निशाणी तुतारी आहे आणि सर्व या वार्डातले लोक जे आहे सेवाभावी लोक आहेत. माझा विश्वास आहे की सर्व त्या दिवशी रामकृष्ण हरी म्हणतील आणि वाजवतील तुतारी, एवढा माझा विश्वास आहे आणि प्रचंड मतांनी आमचा या ठिकाणी विजय होईल. या ठिकाणी आपण जळगाव शहरामध्ये 21 सीट लढवतो आहे, किमान 15 ते 20 सीट आपल्या येतील याची मला खात्री आहे.